महानगरपालिका निवडणुकीचा जोर आता चांगलाच वाढला. अशात marathi celebraty मागे राहिलेले नाहीयेत. मतदारांमध्ये मतदानासंबंधी जनजागृती निर्माण करण्यासाठी slap your vote हा आगळावेगळा उपक्रम नुकताच मुंबईत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला काही मराठी सेलेब्सनही आपला पाठिंबा दर्शवला.
मुंबईतल्या दैनंदिन आयुष्यात माणूस अनेक समस्यांना तोंड देत असतो. या समस्यांशी दोन हात करताना महापालिकेच्या नावानं नेहमीच खडे फोडत असतो. मात्र या अवस्थेला आपण स्वतःच मतदान न करता अप्रत्यक्षरित्या जबाबदार असल्याचं मात्र तो विसरतो. मतदानासंबंधी ही उदासीनता दूर करण्यासाठी slap your vote हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात लोकांना आपल्या मनात खदखदत असलेला असंतोष व्यक्त करण्यासाठी मुक्त व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं होतं.
ठरवून आम्ही असं लोकांना सांगतोय की तुम्ही इन्व्हॉल्व्ह व्हा, मतदान करा आणि मत जो विकतो माणूस, ग्रामीण भागातला गरीब माणूस तो, आणि मत न देणारा माणूस, यात काही फरक नाही आहे. मग त्यांना डेमोक्रेसीबद्दल बोलायचा अधिकार नाही. मग उगाचच्या उगाच कुठेतरी क्लबमध्ये बसून, कट्ट्यावर बसून लोकांना शिव्या घालायच्या, त्याच्यापेक्षा तुम्ही उतरा.
तरुण मतदारांना मतदानासाठी जागृत करणं हे यामागचं मुख्य उद्दिष्ट होतं. यासाठी सोशल नेटवर्किंग साईट्सचाही वापर केला जात असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
फेसबुक, ट्विटर किंवा इंटरनेट हे उद्याची स्ट्रॉंग मीडियम्स आहेत, कारण भारताचं डेमोग्राफी बघता तरुण लोक हे जवळजवळ 60% जनता ही तरुण आहे आणि ते 60चं 70% होणार आहे. तर या लोकांना जर का तुम्ही प्रभावित केलं किंवा त्यांचं प्रबोधन केलं तर काही होण्याची शक्यता आहे.
या उपक्रमाला काही मराठी सेलिब्रिटीजनीही आपला पाठिंबा दर्शवला. दैनंदिन प्रश्नांवर उत्तरं शोधण्यासाठी प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं.
वोटिंगचा जो दिवस आहे त्याला प्लीज सुट्टीचा दिवस समजून कुठेतरी बाहेर निघून जाऊ नका, त्याला एन्जॉय करण्यासाठी म्हणून निघून जाऊ नका. सगळ्यात आधी आपलं vote द्या, जे खूप लाख मोलाचं vote आहे त्याचा तुम्ही योग्य वापर करा आणि प्लीज या गोष्टीला सिरियसली घ्या, कारण आपलं एक vote देशाचं भविष्य घडवत असतो.
असं वाटतं की मतदान करण्याआधी प्रत्येकाचा बायोडेटा तुम्ही तपासू शकता, तो तपासा आणि प्लीज व्यवस्थित विचार करून अभ्यासपूर्वकच vote करा.
जर तुम्ही बाहेर जाण्याचा जर पब्लिक हॉलिडे समजून जात असाल तर ते चुकीचं आहे. आयुष्यात असे बरेच चांगले पब्लिक हॉलिडेज येत असतात, पण त्या दिवशी नक्की तुम्ही मतदान करा आणि त्याचा आनंद तुम्हाला पुढची 5 वर्ष नक्की मिळेल.
एका वोटवर सुद्धा आपलं सरकार, कुठलं सरकार आपण आणू शकतो, कुठलं येऊ शकतं यावर हे अवलंबून असतं. त्यामुळे मला वाटतं की vote करणं आपला पहिला अधिकार आहे आणि तो तुम्ही केला पाहिजे. तुम्ही सुजाण सुसंस्कृत नागरिक आहात, त्यामुळे तुमचा हक्क गमावू नका, vote करा.
मतदानाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी का होईना पण या सेलिब्सनी आपली सामाजिक बांधिलकी दाखवून दिली. आता त्याचा फायदा प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये होईल अशी अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही. कॅमेरामन किरणसह गंदाली भोकरे, साम मराठी, मुंबई.